खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरज मतदारसंघातील वयोवृद्धांनी वयोश्री योजनेचा लाभ घ्यावा, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे यांचं आवाहन. राज्य शासनानं पासष्ट वर्षावरील वृद्धांसाठी राबवण्यात आलेल्या वयोश्री योजनेचा मिरज विधानसभा मतदारसंघातील पासष्ट वर्षावरील वृद्धांनी लाभ घ्यावा, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी केलंय.
वड्डी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच कुमारी डॉक्टर यशोधरा राजे महेंद्रसिंह शिंदे सरकार व अजितदादा गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्या संयुक्त विद्यमानाने या योजनेचे पहिले शिबिर वड्डी येथे पार पडलं. आज राज्य शासनानं राबवलेल्या योजनांपैकी पासष्ट वर्षावरील वयोवृद्धांसाठी राबवलेली वयोश्री योजना ही महत्त्वपूर्ण आहे. या योजनेअंतर्गत वयोवृद्धांना चष्मे, व्हीलचेअरसाठी डीबीटीद्वारे तीन हजार रुपये अनुदान लाभार्थ्यांना बँक खात्यात जमा होणार आहे. जिल्ह्यात ही योजना राबवण्याबाबत संबंधित विभागाने प्रचार प्रसार केलेला नसताना सरपंच यशोधरा राजे शिंदे व महादेव दबडे यांनी पुढाकार घेऊन वृद्धांना या शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी वड्डी येथे जिल्ह्यातील पहिलं शिबिर घेतलं. या शिबिरामध्ये लाभार्थ्यांना योजनेचे मोफत अर्ज देण्यात आले. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना थेट डीबीटीद्वारे त्यांच्या खात्यात तीन हजाराचा निधी जमा होणार आहे. पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलंय. यावेळी तालुका अध्यक्ष तानाजी दळवी, किरण मगदूम, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य सेविका, सर्व डॉक्टर स्टाफ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.